आजचा वार गुरुवार. आजची तारीख अकरा जानेवारी दोन हजार चोवीस. आजचा सुविचार, अभ्यासाचा कंटाळा तर भाग्याला टाळा.
चला, आज गुरुवार आहे ना, मग आज आपण ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर ही प्रार्थना बोलूया. One two three start. आणि महेश्वर सामोरी बसले, मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले. ही गाय होऊनी पुढे वासरू पाहे वळुनी, मायेचे श्वान विचारे पायावर झुकले, मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले. चरण शुभंकर फिरता तुमचे, मंदिर बनले उभ्या घराचे. चरण शुभंकर फिरता तुमचे, मंदिर बनले उभ्या घराचे. घुमटा मधुनी हृदय पाखरू स्वानंदे फिरले, मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले. तुम्हीच केली सारी किमया, अर्थ झाली माझी काया. तुम्हीच केली सारी किमया, कृतार्थ झाली माझी काया. तुमचे अवती माझ्या भवती औदुंबर वसले, मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले. ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले, मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले.
भवनीश, टेबल बोल.
Five four za twenty, five five za twenty-five, five six za thirty, five seven za thirty-five, five eight za forty, five nine za forty-five, five ten za fifty, six one za six, six two za twelve, six three za eighteen, six four za twenty-four, six five za thirty, six six za thirty-six, six seven za forty-two, six eight za forty-eight, six nine za fifty-four, six ten za Seven one za seven, seven two za fourteen, seven seven, seven two za fourteen, seven three za twenty-one, seven four za twenty-eight, seven five za thirty-five, seven six za forty-two, seven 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 eight za fifty-six, seven nine za sixty-three, seven ten za seventy, eight one za eight, eight two za sixteen, eight three za twenty-four, eight five za thirty-two, eight five za forty, eight six za forty-eight, eight seven za fifty-four, eight eight za sixty-three, eight nine za seventy-two, eight ten za eighty, nine one za nine, nine two za eighty, nine three za twenty-seven, nine four za thirty-six, nine five za forty-five, nine six za fifty-four, nine seven za sixty-three, nine eight za seventy-two, nine nine za eighty-one, nine ten za ninety, ten one za ten, ten two za twenty, ten three za thirty, ten four za forty, ten five za fifty, ten six za sixty, ten seven za seventy, ten eight za eighty, ten nine za ninety, ten ten za hundred.
Don't clap. Durga, table बोल बाळा.
बैठे बैठे सावधान. सगळ्यांनी डोळे बंद करायचे आहेत. पसायदान के लिए तैयार होंगे, तैयार. पसायदान शुरू करेंगे, शुरू कर. तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदान हे, जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो, मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो, प्राणी जात वर्षत सकळ मंडळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेट तू भूता, कला कल्पतरूचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमेचे अलांछन, मार्तंड देता पैण, ते सर्वाई सदा सज्जन सोयरे होतू. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिन्ही लोकी, भजिदो आदि पुरुषी अखंडित, आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकीये दृष्टांदृष्ट विजय हो आवेजी. येत म्हणे श्री विश्वेश्वराओ हा होईल दान पसाओ तेडे वरे ज्ञान देओ सुखिया झाला सुखिया झाला. शांती शांती शांती. विसर्जन.